ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जरांगे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज.
उद्याच्याला सोलापूर शहरामध्ये महाराष्ट्रातील संघर्ष योद्धे मराठाचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे साहेब उद्या सोलापूर शहरामध्ये येणार आहेत. तुळजापूरला त्याने पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यासाठी सुरुवात सोलापूर शहरातनं करणार आहेत. या दौऱ्याच्या निमित्तानं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी सगळी जय्यत तयारी सुरू झालेली आहे. आज आपण पाहता चौकामध्ये जवळजवळ 3 लाख लोक बसतील अशी व्यवस्था मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने केलेली आहेत. 200 स्पीकर लावलेले आहेत आणि लोकांना जे समाज बांधव येतील त्या समाज बांधवांना जेवणाची देखील व्यवस्था केलेली आहे, त्यांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्यांना नाश्त्याची देखील सोय केलेली आहे. आणि हे करत असताना ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे, मराठा क्रांती मोर्चानं कोणाकडे रोख पैसे घेतलेले नाहीत हे मी विशेष नमूद करतो. कारण ज्यांना काही या ठिकाणी आपलं योगदान द्यायचं असेल त्या ठिकाणी ते वस्तुरूपी द्यावं असं आम्ही जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे प्रत्येकाने एक एक वस्तू उचलल्या आहेत आणि मराठा क्रांती मोर्चाला त्यांनी मदत केलेली आहे. आज मी ज्यांनी ज्यांनी मदत केली मराठा क्रांती मोर्चाचा समन्वयक म्हणून त्यांचा मी आभार मानतो. आणि उद्याच्या दिवशी सगळ्या समाज बांधवांनी सोलापूर शहरामध्ये लवकर सकाळी 10 वाजता सोलापूर शहरामध्ये यावं, कारण जागा अपुरी पडेल, त्यामुळे लवकरात लवकर जवळ येऊन बसण्याची त्यांची व्यवस्था केली जाईल. तरी लवकर यावं असं मी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने विनंती करतो.
माननीय मनोज जरांगेदादा पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे, पण पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याच्या अगोदर सोलापूर शहरामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. सकाळपासूनच संपूर्ण सोलापूर जिल्ह्याच्या अनेक तालुक्यातून लाखो लोक त्या सोलापुरामध्ये आगमन होणार आहे. सोलापूर मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं चांगल्या पद्धतीने आम्ही तयार केलेलं आहे. LEDची व्यवस्था असू द्या, 1 लाख फूड पॅकेटची व्यवस्था असू द्या, पाण्याची व्यवस्था असू द्या, ही अनेक आणि सुरक्षा स्वयंसेवक 1000 स्वयंसेवक आहेत. त्यामुळं सोलापुरात येणाऱ्या लाखो लोक, जे लोक येणार आहेत त्यांच्या गाड्याची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. ती जिथं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे तिथं ते पार्किंग गाड्या पार्क करून आतमध्ये यायला पाहिजे, जेणेकरून सोलापूर शहरातील यंत्रणा कोलमडली नाही पाहिजे. आणि येणाऱ्या लोकांना आरोग्याची व्यवस्था केलेली आहे. कधी चुकून कुणाला काय झालं तर औषधाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं सोलापुरात जे लाखो लोक जरी आले, जरी पाण्याच्या बाटल्या असू द्या, कचरा जरी पडला तर आम्ही महापालिकेच्या माध्यमातून, स्वयंसेवकाच्या माध्यमातून कचरासुद्धा आम्ही साफ करणार आहे. त्यामुळे येणारा उद्याचा दिवस सुवर्ण सोन्यानं लिहिण्याला असेल आणि लाखो लोक सोलापूर मनोजदादा जरांगे यांचं भाषण ऐकणार आहेत आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी संपूर्ण राज्यातल्या मराठा बांधवाची मागणी असून उद्याचा दिवस हा बोधना भूतना भवितव्य असेल आणि आमचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ असू द्या, सगळे कार्यकर्ते असू द्या, सर्व आम्ही पक्षाचे डोळे बाहेर ठेवून समाजाला आरक्षण मिळावं आणि म्हणून आम्ही सगळे अहोरात्र झटत आहोत. त्यामुळं सोलापुरात येणाऱ्याने शांततेने यावं आणि शांततेने सभा ऐकून शांततेने घरी जावं.
उद्या 7 तारीख आहे. श्री jarangepatil यांच्या शांती मार्चची सुरुवात पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरमधून होणार आहे. ही शांती मार्च सुरू होत आपल्या सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज स्मारकास पुष्पहार अर्पण करून ते छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी व्यासपीठाकडे येतील. येथे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून ते आलेल्या बंधू भगिनी आणि समाज बांधवांना संबोधित करते. ह्या नियोजनासाठी आम्ही एक महाराष्ट्रात वेगळ्या स्टाईलचं व्यासपीठ तयार केलेलं आहे, जे जरांगे पाटलांच्या आजपर्यंत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सभा झालेल्या आहेत त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचं व्यासपीठ आपल्या सोलापूरमध्ये आहे. वेगळं म्हणजे काय केलं आहे आपण, पूर्ण चबुतऱ्याच्या राऊंड घेतलेला आहे आपण आणि राऊंड घेतल्यामुळं काय की जरांगे साहेब फिरत फिरत सुद्धा ते संभाषण करू शकतील, म्हणजे मागे सुद्धा जो माब आहे त्यांच्याकडे सुद्धा ते जाऊ शकतील, डाव्या हाताला उजव्या हाताला सुद्धा जाऊ शकतील आणि समोर तर काय प्रश्नच नाही, समोर पण ते बोलू शकतील. अशा पद्धतीचं हे व्यासपीठ आहे. त्याचबरोबर येणारे जे बंधू भगिनी बालक असतील त्यांच्यासाठी फूड पॅकेट तयार केलेले, ते फूड पॅकेट आणि पाण्याची बॉटल असं आम्ही ते वाटप करणार आहे. आणि ते खाऊन झाल्यानंतर किंवा पाणी पिऊन झाल्यानंतर ते कुठं पण पडू नये म्हणून महापालिकेच्या मार्फत आपण डस्टबिन तिथेच ठेवलेले आहेत. त्या डस्टबिनमध्ये पाण्याची बॉटल आणि जे काय ते पाकिटचं जे कवर आहे ते डस्टबिनमध्ये टाकावं अशी मी त्यांना विनंती करतो. परत दुसरी गोष्ट की जर समजा गर्दीमुळे एखाद्याला काय शारीरिक त्रास झाला तर त्या शारीरिक त्रास झाल्यानंतर आम्ही छोटे मदत कक्ष, प्राथमिक उपचार केंद्र ठेवलेले आहेत.
तर त्या प्राथमिक उपचार केंद्रामध्ये त्याच्यावर उपचार केले जातील आणि समजा त्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं गरजेचं आहे तर चार दिशेला 4 ॲम्ब्युलन्ससुद्धा ठेवण्यात आलेले आहेत की लवकरात लवकर त्याला हॉस्पिटलमध्ये उपचार मिळावेत म्हणून. त्याचबरोबर अशा पद्धतीनं स्वयंसेवक एक 2000 स्वयंसेवकांची टीम ठेवलेली आहे, ते वेगळे दिसावेत म्हणून वेगळ्या पद्धतीचे आम्ही टी शर्ट तयार केलेले आहेत.
आज सोलापूर शहरामध्ये आमचे मराठी योद्धा jarangepatil साहेब त्यांचं पहिल्याही पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्याच जोरामध्ये इथं सहर्ष स्वागत करत आहोत आम्ही त्यांचं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने. आणि मंत्री महोदय असू देत, पश्चिममधले असू देत, दक्षिणमधले असू देत, कुठलेही मंत्री महोदय असू देत, त्यांनी या उद्या शांतता रॅलीचं आमच्या बघून ही शांतता रॅली किती मोठ्या प्रमाणात निघते आणि काय होतंय सगळ्या राजकर्त्यांनी याचा अनुभव घेऊन आम्हाला मराठा क्रांती मोर्चाचं जे नियोजन करतोय आम्ही त्याला सर्व मराठ्यांना बघून तरी आम्हाला हे आज जे मराठा करता उभारतायत jarangepatil ते आरक्षणाकरता ते आरक्षण सर्वांनी हे शांतता रॅलीचं बघून तरी आम्हाला आरक्षण द्यावं, भले ते कुठल्या पक्षात असेना, जात पात काय नसताना लाखोच्या संख्येने सोलापूर शहरामध्ये मराठा क्रांतीच्या मोर्चा वतीने इथं लोक उभारणार येणार आहेत शांतता रॅलीत. त्याचा आम्ही आज या पत्रकार परिषदेमध्ये सर्वांना सांगितलं की शांतता रॅली हे मोठ्या प्रमाणात निघणार आहे. खेडोपाटी भले सोलापूर शहरातून नाही तर कर्नाटकमधूनही लोक येणार आहेत आमच्या शांतता रॅलीला. हे राजकर्त्यांनी बघून तरी ह्याचा आदर्श घेऊन कुठं तर आम्हाला आरक्षण देण्यात यावं एवढीच मी राजकर्त्यांना विनंती करतो.
सर्वात मोठी रॅली आहे.
हा,
आज एवढ्या चळवळीमध्ये योगदान दिल्यानंतर ह्या रॅलीकडे कसं बघता?
या रॅलीकडे बघण्याचा माननीय jarangepatil साहेबांनी शांतता रॅली म्हणून सांगितलं आहे. आम्ही मराठा क्रांती मोर्चातर्फे याचं सगळं नियोजन झालेलं आहे. पण आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी शपथ, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन सांगितलं की मराठ्याला आरक्षण देणार. पण आता एक वेळ आलेली आहे की याचा शोध घ्यायला पाहिजे, याला कोण आडवं येत आहे ते. त्यांनी देणार तर आहेतच, शिवाजी महाराजांची शपथ खाल्ल्यामुळे देणार तर आहेतच, त्यामुळं त्यात काय शंका नाही. पण त्याचं कोण आडवं येतं याचीही माहिती घेतली पाहिजे आणि मराठा समाज ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
उद्या सोलापूर शहरामध्ये हुतात्मा नगरीमध्ये संघर्ष योद्धा म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे साहेबांची शांतता रॅली आयोजित केलेली आहे. ही रॅली अतिशय न भूतो न भविष्यती होईल असे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतं. आज त्यांनी जे मराठा समाजाला व इतर समाजाला आरक्षणाची जी मागणी करत आहे हे वास्तव आहे की व खरोखर त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे या भावनेतून त्यांनी जे संघर्ष सुरू केलं आहे ते हा पश्चिम महाराष्ट्राचा पहिला दौरा असून सोलापूर शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रात इतर जिल्ह्यातील सुद्धा मराठा समाज बांधव असतील, इतर हितचिंतक असतील, ते सुद्धा लाखोच्या संख्येने सहभागी होतील आणि नक्कीच त्यांना या सोलापूरच्या याच्यातून त्यांना यश मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
संघर्ष योद्धा मनोजदादा पाटील हे सोलापूर दौऱ्यावर 7 तारखेला येत आहेत. मनोजदादा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस लोकांना भेटण्याकरता बाहेर पडतात ते तुम्हाला माहीत आहे, लाखोंची गर्दी त्यांना बघण्यासाठी ऐकण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत असते. गेली 1.5-2 वर्ष झालं मनोजदादा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सरकारला जनतेला जागा करण्याचं काम करत असताना हा त्यांचा पश्चिम महाराष्ट्रातला जो दौरा आहे तो अत्यंत निर्णायक आहे. कारण आत्ता या दुसऱ्या टप्प्यात सुरू होत असलेला हा पश्चिम महाराष्ट्रातल्या दौऱ्याची सुरुवात सोलापूरला होती आहे आणि सोलापूरला ही जी सुरुवात होत असताना मग यानंतर सांगली असेल, पुणे असेल, सातारा असेल, या भागात जेव्हा मनोजदादा जातील, ज्या पद्धतीनं सोलापूरमध्ये मनोजदादांचं भव्य असं स्वागत होणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्र आता बघणार आहे. आणि मी एवढं आवर्जून सांगतो, मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीनं अतिशय सूक्ष्म पद्धतीचं नियोजन करून मनोजदादांचं स्वागत सुद्धा होणार आहे आणि इथं येणारा जो मराठा समाज बांधव आहे त्याची सोय कशा पद्धतीने करता येईल, त्यांना कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाही ह्याची खबरदारी क्रांती मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. ग्रामीण भागात जाऊन लोकांना जागृत करण्याचं काम गेली 8 दिवस झालं चालू आहे. ह्याच्यामध्ये पोलीस मदत असेल, पोलिसांची असेल, प्रशासनाची मदत असेल, महापालिकेची मदत असेल, या सगळ्यांची मदत घेऊन आपण यामध्ये काम करतोय. या मोर्चाच्या ह्याच्यासाठी मनोजदादांचा आवाज लोकांपर्यंत शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी 200 भोंगे आणि साऊंड सिस्टीमची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शेवटच्या माणसाला मनोजदादा दिसले पाहिजेत त्याच्यापर्यंत 20 LED स्क्रीनच्या माध्यमातून लोकांना लावून मनोजदादांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथं तुम्ही बघितलं असेल भव्य असा स्टेज उभा करण्यात येत आहे आणि या स्टेजचं वैशिष्ट्य असं आहे की हे एक गोल आकारामध्ये स्टेज तयार केलं. शिवाजी महाराजांच्या आजूबाजूला सगळीकडून मनोजदादांना फिरता येईल आणि पहिल्यांदा असं असेल की मनोजदादा एकाच टायमाला सगळ्या दिशेला ते सहज बोलू शकतील, कारण हा चौक जरी मोठा असला तर गर्दी त्याच्यापेक्षाही मोठ्या ताकदीने इथे येणार आहेत. आज आम्हाला अपेक्षित आहे की 7 ते 8 लाख लोक या मोर्चामध्ये सामील होतील. या नियोजनामध्ये आम्ही 1 लाख पाण्याचे बॉटल असतील, 1 लाख फ्रूट पॅकेट असतील, अशा पद्धतीनं की जेणेकरून येणाऱ्या बांधवाची सोय, कारण का 4 ते 5 तासपेक्षा जास्त माणूस इथं राहणार आहे, तर अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. 11 वाजता मनोजदादा संभाजी महाराज पुतळ्यापाशी येतील, तिथं त्यांचं भव्य स्वागत होऊन संभाजी महाराजांना अभिवादन केल्यानंतर रॅलीच्या स्वरूपाने ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत येतील, तिथं त्यांची भव्य सभा होईल आणि त्यानंतर मनोजदादा पुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, अहिल्यादेवी होळकर असतील, सोलापूरचे 4 हुतात्मा असतील, यांना अभिवादन केल्यानंतर सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वराला दर्शन घेण्याकरता आपल्या सोलापूरच्याच शाजीरवाली दर्गा तिथं आहे, तिथं सुद्धा मनोजदादा दर्शन घेण्याकरता जाणार आहेत. आणि त्यानंतर मनोजदादांचा जिथं मुक्काम आहे तिथं सुद्धा समाज बांधवातल्या लोकांना नियोजन असतील, काय गोष्टी असतील ते त्यांच्याशी हितगुज साधण्याकरता ते लोकांची भेटणार आहेत. मी एवढंच सांगतो की आज या सगळ्या तयारीमध्ये लोकांनी आता घरातून उत्स्फूर्त पद्धतीने निघालं पाहिजे. निघताना काही गोष्टींची काळजी घेणं समाज बांधवांनी महत्त्वाची आहे. कुठेही गाड्यांवर एका गाडीवर तिघजण बसून येणं, टपावर बसून येणं, म्हणजे या कार्यक्रमाला गालबोट लागेल आणि कुणाचं तरी हानी होईल अशा पद्धतीचं कृत्य करू नका, जेणेकरून हे शांततेतली रॅली आहे ती शांततेत झाली पाहिजे. आणि आजवर ज्या ज्या वेळेस मराठा समाज लाखोच्या संख्येने एकत्र आला तिथं मराठा समाजाने शिस्तीचं पालन आणि शिस्तीचं उदाहरण संपूर्ण जगाला घालून दिलेलं आहे. तीच गोष्ट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या मोर्चामध्ये आपल्याला दाखवून द्यायची आहे. मला माहीत आहे मनोजदादांच्या आवाजामध्ये आपल्या सगळ्यांचे आवाज, सगळ्यांची व्यथा लपलेली आहे आणि ती ह्या जगासमोर, भारतासमोर आणि खास करून महाराष्ट्र राज्य सरकारसमोर व्यथा पोहोचवणं ही तेवढीच काळाची गरज आहे. मी जरी मराठा समाजातले वेगवेगळ्या राजकीय पक्षात काम करत असणारे माझ्यासह अनेक मंडळी आहे, मी सगळ्यांना असं आव्हान करतो की ही वेळ आता समाजाच्या पाठीमागं ताकदीनं उभं राहण्याची आहे. सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवा. आत्ता आपण नाही करू शकलो तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. या भूमिकेतून आपण सगळेजण एकत्र राहूया, सगळे मतभेद आता बाजूला ठेवूयात, हातात हात घालून मराठा समाज जरांगे पाटील साहेबांच्या पाठीमागे उभं राहील आणि याचबरोबर इतर ओबीसीमधले सुद्धा, इतर बाकीचे समाज सुद्धा तितक्याच ताकदीनं मनोजदादांना सपोर्ट करताना आपल्याला बघत आहोत. त्यांच्या स्वागताच्या तयारीत आम्ही सगळे उत्सुक आहोत आणि मोठी तयारी केलेली आहे.
बोला.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मनोज जरांगेपाटील हे मराठा आरक्षणाच्या संघर्ष यात्रेसाठी निघालेले आहेत व ते गेले 4 वर्षे झालं ह्या संघर्ष यात्रेत सहभागी असताना मनोज जरांगेपाटील हे आपल्या घरादारावर राख रांगोळी पाणी सोडून हे आपल्या समाजासाठी हे रस्त्यावर उतरलेले आहेत. तरी मनोज जरांगेपाटील यांच्या शांतते रॅलीसाठी मराठा समाजातील सर्व समाज बांधव बंधू भगिनींनी रस्त्यावर उतरून आपल्या आक्रोश व्यक्त करावा व उद्याच्या रॅलीसाठी सर्व समाज बांधव हे शांततेत, सुरक्षित व व्यवस्थित येतील व व्यवस्थित आपल्या घरी पोचतील याची काळजी सर्व समाज बांधवांनी घ्यायची आहे. उद्याच्या रॅलीसाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी पंढरपूर असो, अक्कलकोट असो, माढा असो, माळशिरस असो, या ठिकाणी जाऊन आम्ही प्रत्येक ठिकाणी समाज बांधवांसाठी नियोजना बैठका घेतल्या. त्या नियोजन बैठकीमध्ये प्रत्येक समाज बांधव हा फक्त आतुर आहे की ही 7 तारखेचा दिवस कधी उजळत आहे. 7 तारखेच्या दिवशी सोलापूर शहरातील 11 तालुक्यातून प्रत्येक मतदारसंघातून या इथे समाज बांधव हे मोठ्या संख्येने उपस्थित राहतील व त्या समाज बांधवांना इथं आल्यानंतर त्यांची खाण्याची पिण्याची सगळी सोय ही मराठा क्रांती मोर्चा व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. कमीत कमी 1 लाख पाण्याच्या बाटल्या, 1 लाख फूड पाकिट व जवळजवळ 1 टन केळी ही इथे वाटण्यात येणार आहेत. हे मराठा क्रांती मोर्चाच्याच वतीने करण्यात आहे. आणि तसेच इतर समाजातील मान्यवरांनी सुद्धा इथं फूड स्टॉल हे स्टॉल दिले, तरी सर्व समाज बांधवांनी व्यवस्थित येऊन व्यवस्थित शांततेत ही रॅली पार पाडून आपल्या घरी सुरक्षित जावे असं मी मराठा क्रांती मोर्चाचा समन्वयक म्हणून विनंती करतो.